आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा एक टँकर आहे जो MH 04 म्हणजे ठाणे पासिंगचा आहे. तर काय डिटेल्स आहेत अजून?
ही 2018चा टँकर आहे, 1109 आहे.
येस,
टँकर नवीन बनवलेला आहे. टँकरमध्ये 3 कप्पे आहेत, 10,000 लिटरची कॅपॅसिटी आहे.
तर तुम्ही आता बघू शकता गाडीची कंडिशन वगैरे, गाडीचे टायर वगैरे एकदम मस्त आहेत. गाडीचा जो टँकर आहे म्हणजे जी टाकी आहे त्याची कपॅसिटी 10,000 लिटरची आहे आणि गाडी डिझेलमध्ये आहे. गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. जर तुम्हाला या गाडीचे आणखीन काही डिटेल्स जाणून घ्यायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि बाकीचे डिटेल्स तुम्ही जाणून घेऊ शकता. तर गाडीचे पेपर वगैरे सगळे क्लिअर आहेत. गाडी डिझेलमध्ये आहे. आता या गाडीचे इंटिरियर सुद्धा तुम्ही बघू शकता. हे जे केबिन आहे गाडीचं ते एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडी एकदम चांगली आहे. ज्याला कोणाला वॉटर टँकरच्या रिलेटेड कुठला काही बिझनेस वगैरे करायचा असेल तर त्याच्यासाठी एकदम उत्तम गाडी आहे. गाडीची जी टाकी आहे ती नवीनच बसवलेली आहे, त्यामुळे ते टाकीवरती कुठलाही डेंट वगैरे काही नाहीये. एकदम चांगल्या कंडिशनमधला हा टँकर आहे. लवकरात लवकर आपल्याला द्यायचा आहे. पटापट स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि गाडीचे सगळे डिटेल्स जाणून घ्या.